महाराष्ट्र, जय हिंद. हे माझ्या गावचं म्हणजे आता मी इथं आलो बसस्टँडवरती, हे जुनं बसस्टँड आहे. आता मी ग्रामपंचायतमधून एंट्री करणार आहे. मेन गल्ली दाखवतो तुम्हाला डायरेक्ट आखरी जन्ना रोडवर जी जाते तिथपर्यंत आपण शूटिंग काढू. नंतर आपल्याकडे आता वेळ नाही आहे ना, काढतो पूर्ण. बघा आता मेन गल्ली दाखवणार तुम्हाला, किती घाण दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा हे बघा रस्ते कसे आहेत. हे बघा हा इकडं धनगरवाड्यामध्ये रस्ता जातो. मी आधी शूटिंग लय काढलेली आहे, पण आता मेन गल्ली दाखवणार तुम्हाला. हे बघा घाण, हे बघा शहात्तर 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 सत्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य भेटून, पण आतापर्यंत गावाचा विकास नाही आहे. हे बघा किती घाण आहे. हे मेन गल्ली आहे, ही जी आहे ना ही मेन गल्ली आहे, मेन गल्ली आहे. आता तुम्हाला मी शूटिंग टाकलं बाई, यांनी असे चंबर केलेले आहे, पैसे खायचे धंदे. हे जे आहे ना चंबर आहे इथं, ह्याचे चंबर टाकलेले आहे यांनी. इथं पण चंबर आहे. आणि ते मागे एक मी तीस सेकंदाचा व्हिडिओ बनवला आहे चंबर माझ्या वाढदिवसानिमित्त, ते तिथलं होतं त्या खांब्याजवळचं. हे आपलं घर आहे इथं, हे जी पानटपरी आहे ही आपलं जुनं गावातलं घर आहे. हे मेन गल्ली आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि जो चंबर उपसला होता तो इथला आहे, या खांब्याजवळचा. हीच ती गाडी उभी आहे त्या दिवसची शूटिंगमधली. बघा हा इथला गड्डा उपसला होता यांनी, माझ्या वाढदिवसानिमित्त गड्डा केला होता, मला पाहायला केला होता का काय माहिती. इथं होता तो, मी आदल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे तो व्हिडिओ. हे बघा मेन गल्ली, हे बघा डबर ठासलेले आहेत. हे बघा अतिक्रमण किती झालेलं आहे गल्लीमध्ये, बघू शकता तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये, शूटिंगमध्ये बघू शकता. पहा बघा बघा बारकाईनं बघा, बारकाईनं लक्ष द्या शूटिंगकडे, वट्याकडे लक्ष द्या, पायरीकडे लक्ष द्या, बारकाईनं बघा. हे माझ्या गावातला विकास बघा. हे गिट्टी पडलेली, नाहीतर ग्रामपंचायतीचं शासन जर असलं तर त्यांचं बांधकाम किती दिवसात होणार याचं पत्र द्यावं लागते ग्रामसेवकला, ज्याचं बांधकाम चालू आहे त्याचं. हा नियम आहे. हे बघा रस्ता, शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य भेटून, पण माझ्या गावामध्ये आजपर्यंत स्वातंत्र्य झालं नाही. हे बघा रस्ता, शेतरस्ते तर याच्यापेक्षा घाण आहे.
मी सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत गावातले, पण परत टाकून राहिलो. हा बघा इकडं हा धनगरवाड्यात जातो, इकडं रस्ता दाखवतो तुम्हाला. हा हा धनगर तर धनगरवाड्यात जातो इकडं. हा इकडं आता मेन गल्ली जुन्ना रोडवरती. हे बघा घाण, बघा घाण किती आहे. हे माझ्या गावच्या ग्रामपंचायतीचे कारनामे. बघा घाण, बघा हे मॉमेडियन लोक राहतात इकडं, इकडं जातो रस्ता. हे बघा, हे मेन गल्ली आहे. मला सर्व सांगितलेलं आहे कोणते कुठले मंदिर आहे म्हणून माझ्या गावामध्ये. हे विठ्ठल मंदिर, हे इथं राम मंदिर आहे, हे राम मंदिर आहे. हा इकडं गावात जातो. हे मेन गल्ली आहे, जुन्ना रोडवरती जातो. हा बघा रस्ता, बघा रस्त्यामध्ये किती हे आहे. आजपर्यंत रोड बनला नाही. हा मेन गल्ली आहे माझ्या गावची, मेन गल्ली आहे. हे बघा घाण किती आहे, बघा घाण.
आमच्या मागे दवाखान्याला हो मेडिसिन आणले.
हे मेडिसिन ढोरांचं ना, हो हो बरं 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 मग घ्या ना डॉक्टरची ट्रीटमेंट घ्या.
हा, ते कॅल्शियम डाऊन झालं.
हे बघा, हे जे आहे इकडे आपण ते राम मंदिरापासून जो तिकडे आतमध्ये जातो तिथून हा रस्ता येतो. इथं हे हनुमान मंदिर आहे. इकडे पण इकडे माणसं राहतात. हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर दाखवीन. आता आपण चाललो जुन्ना जुन्ना रोडवरती. हे बघा घाण किती आहे रस्ता, बघा कचरा पाहते. ते स्वच्छालय तिकडे बांधलेलं आहे, पण तिकडे कोणी जात नाही. हे बघा घाण, हे बघा या गावची नाली बघा. हे यांना लोक आजारी पडतील नाही तर काय. हे जे आहे हा ते मग मुतारीमध्ये कोणी जात नाही, बाहेरच मुततात, बाहेरच हाकतात. हा बघा कचरा, हा बघा कचरा माझ्या गावात. इकडं जुन्या हा इथं जुन्याला जातो रोड हा सरळ. नंतर आता आता वेळ नाही आपल्याकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंतर अजून पुढचे व्हिडिओला टाकायचे, आपल्याकडे कॅमेरामॅन नाही आहे कोणी धरायला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, तुमचं सर्वांचं सहकार्य पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.